नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येत आहोत. सो मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ या योजनेची चर्चा सर्वत्र सध्या चालू होती. या योजनेचा एक जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर या योजनेचं नाव काय आहे आणि त्याचं स्वरूप काय असणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुमच्या सर्वांचं एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही स्वागत करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. सो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याच योजनेला मुख्यमंत्री लाडका भाऊ असंही संबोधलं जाऊ शकतं, कारण पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी या योजनेची घोषणा इथे करण्यात होती की दहा लाख प्लस विद्यार्थ्यांना आपण अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून त्यांना रोजगाराची संधी इथे उपलब्ध करून देणार होतो. तर याच योजनेचं हे नाव इथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं ठेवण्यात आलेलं आहे. सो कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत हा शासन निर्णय इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी. सो या योजनेचं स्वरूप काय असेल याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं स्वरूप आपण जाणून घेऊयात. सो महाराष्ट्र शासनाचा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची सक्षमता होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक लागणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. अशा पद्धतीचं याचं स्वरूप असणार आहे. तर या योजनेअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. योजनेचं कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्य प्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहणार आहे.
सो बारावी, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर शिक्षण, शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. लघु आणि मध्यम एम एस एम ई व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आठ आणि विविध आस्थापना इत्यादी आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना या प्र कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना, उद्योग आणि यादी परिशिष्ट अ मध्ये नमूद आहे. शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळांची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकणार आहेत. त्या पोर्टलच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. तर सदर योजनेकरिता उमेदवारांची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. सो पात्रता आपण यासाठी जाणून घेऊयात. तर उमेदवारांचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. So first year B Y B A किंवा डिग्रीसाठी तुम्ही असाल, सेकंड इयर असाल तर या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार नाही आहेत. एक तर तुमच्याकडे डिग्री पूर्ण कंप्लीट पाहिजे, तर त्याच विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथे घेता येणार आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. असेच विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सदर योजनेकरिता आस्थापना उद्योगांसाठीची पात्रता काय असणार आहे ते आपण बघूयात.
तर आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी E P P, E C, G S T, certificate of incorporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. सो या योजनेच्या माध्यमातून काय बेनिफिट्स आपल्याला भेटतील याबद्दलचं थोडक्यात आपण माहिती घेऊयात. तर शैक्षणिक अर्हता ज्यांची बारावी असणार आहे त्यांना सहा हजार रुपये प्रतिमहा वेतन या योजनेच्या माध्यमातून भेटणार आहेत. I T I पदविका असेल तर त्यांना आठ हजार रुपये विद्यावेतन हे देण्यात येईल आणि पदवीधर पदव्युत्तर असतील तर त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना अशी स्टायपेंड या योजनेच्या माध्यमातून इथे देण्यात येणार आहे. आणि ही ट्रान्सफर डायरेक्ट बँक खात्यात म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून त्या कॅन्डिडेटचा बँक खात्यात डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात येणार आहे. सो जे कॅन्डिडेट्स या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी या योजनेचा लाभ नक्की घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank.